डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे राजकीय पुनर्विवाह. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक वात्रटिकाच्या 4 ऑक्टोबर 2024च्या अंकावरती प्रसिद्ध झालेली आहे. राजकीय पक्षांचे संसार कसे उभे राहिले जातात हे सांगणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे राजकीय पुनर्विवाह. गोड असलेले कडू, कडू असलेले गोड होतात. गोड असलेले कडू, कडू असलेले गोड होतात. असे नाही की राजकारणात फक्त काडीमोड होतात, असे नाही की राजकारणात फक्त काडीमोड होतात, फक्त काडीमोड होतात. घटस्फोट आणि काडीमोड हा राजकारणाचा अविभाज्य भाग. पण एवढंच होत नाही तर त्याच्यामध्ये जुळवाजुळवी सुद्धा होती. हे सांगणारं हे पहिलं कडवं पुन्हा एकदा. गोड असलेले कडू, कडू असलेले गोड होतात. गोड असलेले कडू, कडू असलेले गोड होतात. असे नाही की राजकारणात फक्त काडीमोड होतात, असे नाही की राजकारणात फक्त काडीमोड होतात, फक्त काडीमोड होतात. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. काडीमोड आणि घटस्फोटीत, काडीमोड आणि घटस्फोटीत नव्याने नाते सांधू लागतात. काडीमोड आणि घटस्फोटीत नव्याने नाते सांधू लागतात. नव्याने पुनर्विवाह करून गोडी गुलाबीने नांदू लागतात. नव्याने पुनर्विवाह करून गोडी गुलाबीने नांदू लागतात, गोडी गुलाबीने नांदू लागतात. ज्यांनी एकमेकाशी फारकत घेतलेली आहे, ज्यांनी एकमेकांशी घटस्फोट घेतलेला आहे, तेच अशी काही राजकीय परिस्थिती निर्माण होते की त्यांना पुन्हा एकत्र यावं लागतं. यालाच वात्रटिका पुनर्विवाह म्हणते आहे. म्हणून सदरील वात्रटिकेचं हे दुसरं कडवं पुन्हा एकदा. काडीमोड आणि घटस्फोटीत, काडीमोड आणि घटस्फोटीत नव्याने नाते सांधू लागतात. काडीमोड आणि घटस्फोटीत नव्याने नाते सांधू लागतात. नव्याने पुनर्विवाह करून गोडी गुलाबीने नांदू लागतात. नव्याने पुनर्विवाह करून गोडी गुलाबीने नांदू लागतात, गोडी गुलाबीने नांदू लागतात.
सदरील वात्रटिकेचं पुढचं तिसरं आणि शेवटचं कडवं. काळाची गरज म्हणून नव्याने पाठ लावला जातो. पाठ लावणे, मोतूर लावणे हे विवाहाचे प्रकार तुम्हाला नक्की माहिती असतील. काळाची गरज म्हणून, काळाची गरज म्हणून नव्याने पाठ लावला जातो. काळाची गरज म्हणून नव्याने पाठ लावला जातो. कुणी बनतो कुंकवाचा आधार, कुणी मात्र तसाच ठेवला जातो. कुणी बनतो कुंकवाचा आधार, कुणी मात्र तसाच ठेवला जातो. कुणी मात्र तसाच ठेवला जातो. महाराष्ट्राच्या राजकीय पटलावरती असे अनेक नेते आहेत, ते नेमके कोणत्या पक्षात आहेत हे जसं त्यांना माहीत नाही तसं जनतेला सुद्धा कळत नाही. याच संदर्भानं लिहिलेलं हे शेवटचं आणि तिसरं कडवं पुन्हा एकदा. काळाची गरज म्हणून नव्याने पाठ लावला जातो. काळाची गरज म्हणून नव्याने पाठ लावला जातो. कुणी बनतो कुंकवाचा आधार, कुणी मात्र तसाच ठेवला जातो. कुणी बनतो कुंकवाचा आधार, कुणी मात्र तसाच ठेवला जातो. कुणी मात्र तसाच ठेवला जातो. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं राजकीय पुनर्विवाह.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.